अहो, मी तुमच्यासाठी एक नाव घेऊ का?
काय?
उखाणा घेऊ का उखाणा?
बरोबर, घे की.
महादेवाच्या पिंडीला पाणी वाहते वाकून.
हा.
महादेवाच्या पिंडीला पाणी वाहते वाकून.
बर.
जर लग्न झाल्यापासनं जर काय माझ्याकडनं चूक बीक झाली असली तर भागवतरावांनी घ्यावे ती झाकून.
हा. हा. वा वा वा, छान छान छान.
झाकून घेणार ना मग?
तू म्हणती म्हणल्यावर घेतो की मग.
हा, मग घ्या झाकून.
मला काहीच प्रॉब्लेम नाही. बरोबर का?
हा.
तसं पण तू हिला भारी करती. काय म्हणते ती तसलं बिस्किटावणी करते का? काय त्याचं नाव?
शंकरपाळे.
शंकरपाळ्या. हा, शंकरपाळ्या लय आवडते अग मला.
करायच. हा.
हा, तुला छान छान करते शंकरपाळ्या बरं का अर्पिता.
अहो, शंकरपाळे.
हा. मग?
आणि मग लग्न झाल्यापासून मी तुम्हाला सगळी सवय लावली.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे अगं.
आणि तुम्ही ना पहिला मोकळी मोकळी भाजी खायचा फक्त सुकी.
हा हा.
मी आहे ना कुस्करून खायला पण शिकवलं तुम्हाला.
<laughs> बर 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 बर.
हा.
Thank you, thank you Arpita, मला एवढं शिकवल्याबद्दल.
हा.